नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे मराठी मसाला चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा अभिनेत्रीबद्दल जी छोट्या गावातील एका सामान्य मुलीची कहाणी साकारून घराघरात पोहोचली. होय, अप्पी आमची कलेक्टर फेम शिवानी नाईक. आणि ब्रेकिंग न्यूज मित्रांनो, आजच 26 ऑक्टोबर 2025 रोजी शिवानीचा स्टार प्रवाह अभिनेता अमित रेखीसोबत साखरपुडा थाटात पार पडला. सोशल मीडियावर व्हायरल होते या फोटो आणि आम्ही घेऊन आलोय त्यांचा विस्तृत जीवन परिचय लेटेस्ट अपडेटसह. जर तुम्ही मराठी मनोरंजनाचे फॅन असाल तर हा व्हिडिओ एंड टिल एंड पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा शिवानीची कोणती भूमिका आवडली. चला सुरू करूया या प्रेरणादायी प्रवासाला. शिवानी नाईक यांनी मराठी मनोरंजन सृष्टीत रंगभूमी, चित्रपट आणि दूरदर्शन या तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या बहुमुखी अभिनयाने अमिट छाप सोडली आहे. त्यांच्या अभिनयाची सहजता, भावपूर्णता आणि विविध भूमिकांमधील खोली यामुळे त्यांनी प्रेक्षकांच्या हृदयात खास स्थान निर्माण केले. विशेषतः झी मराठीवरील लोकप्रिय मालिका अप्पी आमची कलेक्टर, 22 ऑगस्ट 2022 ते 15 मार्च 2025, 845 भाग मधील अप्पी ही भूमिका त्यांच्या करिअरमधील मैलाचा दगड ठरली, ज्याने त्यांना घराघरात ओळख मिळवून दिली आणि मराठी टीव्ही क्षेत्रात प्रमुख चेहरा बनवले. शिवानी यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1995 रोजी मुंबईत एका साध्या मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात झाला, जिथे त्यांच्या तुला राशीच्या संतुलित आणि कलात्मक व्यक्तिमत्वाला मुंबईच्या सांस्कृतिक वातावरणाने बहर आणला. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची गोडी लागली. शाळा कॉलेजमधील एकांकिका आणि स्थानिक नाट्यस्पर्धांमधून त्यांनी पुरस्कार जिंकले आणि मुंबईच्या एका प्रसिद्ध महाविद्यालयातून कला साहित्याच्या आधाराने पदवी मिळवली. त्यांचे कुटुंब, ज्यात वडिलांची साधी नोकरी आणि आईचे घर सांभाळणे यांचा समावेश आहे, यांनी त्यांच्या स्वप्नांना नेहमीच पाठिंबा दिला, ज्यामुळे त्यांना स्वावलंबी आणि आत्मविश्वासपूर्ण बनण्यास प्रोत्साहन मिळाले. मुंबईच्या लालबागच्या गणेशोत्सवासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी त्यांची कलात्मक रुची वाढवली आणि त्यांनी एका मुलाखतीत सांगितले, "अभिनय ही माझी पहिली प्रेम आहे, जी लहानपणापासूनच माझ्या मनात घर केली." त्यांचे शारीरिक वैशिष्ट्ये, 5 फूट 4 इंच, 50 किलो वजन आणि सहज सुंदर चेहरा यांनी त्यांच्या उत्साही व्यक्तिमत्वाला पूरकता दिली. मराठी रंगभूमीवर त्यांनी मातृक, रंगबारी, आता कंस करू, सुफरचंद, मॅट्रिक आणि अखंड 2017 सारख्या वैविध्यपूर्ण नाटकांमधून सामाजिक, भावपूर्ण आणि विनोदी भूमिका साकारल्या, ज्यात मातृकमधील आईच्या भूमिकेने आणि मॅट्रिकमधील जटिल विद्यार्थिनीच्या भूमिकेने विशेष प्रशंसा मिळवली. रंगभूमीवरील या प्रवासात त्यांनी स्वप्नील जोशी, सचिन खेडेकर यांसारख्या दिग्गजांसोबत काम केले आणि स्थानिक तसेच राज्यस्तरीय नाट्यस्पर्धांमधून ट्रॉफी मिळवल्या, ज्यांनी त्यांना चित्रपट आणि टीव्हीकडे वळण्याचा आत्मविश्वास दिला.
2007मध्ये सलाम बच्चे या चित्रपटात बालकलाकार म्हणून पदार्पण केल्यानंतर त्यांनी काही मराठी चित्रपटांमध्ये सहाय्यक भूमिका केल्या, पण खरी ओळख अप्पी आमची कलेक्टर मालिकेने मिळवली, जिथे त्यांनी अपर्णा सुरेश माने म्हणजेच अप्पी ही महत्वाकांक्षी, गरिबीवर मात करणारी कलेक्टर बनणारी मुलगी इतकी जिवंत साकारली की प्रेक्षकांनी त्यांना अप्पी दीदी म्हणून स्वीकारले. या मालिकेने, ज्याचे दिग्दर्शन श्वेता शिंदे आणि संजय खांबे यांनी केले आणि रोहित परशुराम आणि साईराज केंद्रे यांच्यासोबतच्या केमिस्ट्रीने प्रेक्षकांना बांधून ठेवले, 2024चा झी मराठी उत्सव नात्यांचा पॉप्युलर अभिनेत्री पुरस्कार मिळवला. शिवानी यांनी फेब्रुवारी 2025च्या मुलाखतीत सांगितले, "अप्पी ही मीच आहे, एक सामान्य मुलगी जी स्वप्ने पूर्ण करते." 2024च्या झी मराठी अवॉर्ड्समधील because why not celeb prank आणि क्रिंग अँड क्यूट इंटरव्ह्यूमधील त्यांची विनोदी बाजू प्रेक्षकांना आवडली. वैयक्तिक जीवनात 2023मध्ये स्वतःच्या कमाईने कार खरेदी करून त्यांनी स्वावलंबन दाखवले आणि 2025मध्ये अमित रेखी, स्टार प्रवाह अभिनेता, यांच्यासोबत साखरपुडा झाला, ज्याने प्रेक्षकांना आनंद दिला. त्यांचे इंस्टाग्राम @शिवानीनाईकऑफिशियलवर 68,000 फॉलोअर्स आणि 508 पोस्ट असून त्या मालिकेच्या अपडेट्स आणि वैयक्तिक क्षण शेअर करतात. तसेच IMDb आणि एक्सवरही त्यांची उपस्थिती आहे. भविष्यात त्या चित्रपट आणि नव्या मालिकांमध्ये दिसण्याची शक्यता आहे आणि लग्नानंतरही करिअर सुरू ठेवतील. शिवानी नाईक यांचे मराठी मनोरंजन क्षेत्रातील योगदान हे प्रेरणादायी आहे. अप्पीसारख्या भूमिकेने ग्रामीण महिलांना स्वप्न पाहण्याचे बळ दिले आणि मराठी रंगभूमीवरील त्यांच्या वैविध्यपूर्ण भूमिकांनी सामाजिक मुद्द्यांना हाताळत नव्या पिढीला प्रोत्साहन दिले, ज्यामुळे त्या मराठी मनोरंजन क्षेत्रातील नव्या पिढीचे प्रतीक बनल्या. शिवानी नाईक यांनी मराठी रंगभूमी, चित्रपट आणि दूरदर्शन क्षेत्रात आपल्या बहुमुखी अभिनयाने अमिट छाप सोडली आहे. विशेषतः अप्पी आमची कलेक्टर या झी मराठीवरील मालिकेतील अप्पीच्या भूमिकेने त्यांना घराघरात पोहोचवले, जिथे त्यांनी ग्रामीण तरुणीच्या महत्वाकांक्षा आणि संघर्षांना जिवंत केले. ही भूमिका सामान्य प्रेक्षकांसाठी, विशेषतः महिलांसाठी प्रेरणादायी ठरली, ज्याने सामाजिक बदल आणि स्वावलंबनाला चालना दिली. मराठी रंगभूमीवरील मातृक, रंगबारी आणि मॅट्रिकसारख्या नाटकांमधून त्यांनी सामाजिक मुद्द्यांना हाताळताना वैविध्यपूर्ण भूमिका साकारल्या, ज्यामुळे नव्या पिढीच्या कलाकारांना प्रोत्साहन मिळाले. त्यांचे साधेपण, मेहनत आणि मराठी संस्कृतीशी असलेली नाळ यामुळे त्या नव्या कलाकारांसाठी आदर्श ठरतात. शिवानी यांनी मराठी मनोरंजन क्षेत्राला समृद्ध केले असून त्यांचा प्रेरणादायी प्रवास आणि अभिनयातील खोली यामुळे त्या मराठी प्रेक्षकांच्या हृदयात कायम स्थान मिळवतील. सोशल मीडियावर व्हायरल होतीये फोटो आणि आम्ही घेऊन आलोय त्यांचा विस्तृत जीवन परिचय लेटेस्ट अपडेट्ससह. जर तुम्ही मराठी मनोरंजनाचे फॅन असाल तर हा व्हिडिओ एंड टिल एंड पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, शिवानीची कोणती भूमिका आवडली. चला सुरू करूया या प्रेरणादायी प्रवासाला.
शिवानी नाईक यांनी मराठी मनोरंजन सृष्टीत रंगभूमी, चित्रपट आणि दूरदर्शन या तीनही माध्यमांमध्ये आपल्या बहुमुखी अभिनयाने अमिट छाप सोडली आहे. त्यांच्या अभिनयाची सहजता, भावपूर्णता आणि विविध भूमिकांमधील खोली यामुळे त्यांनी प्रेक्षकांच्या हृदयात खास स्थान निर्माण केले आहे. विशेषतः झी मराठीवरील लोकप्रिय मालिका अप्पी आमची कलेक्टर, 22 ऑगस्ट 2022 ते 15 मार्च 2025, 845 भाग मधील अप्पी ही भूमिका त्यांच्या करिअरमधील मैलाचा दगड ठरली, ज्याने त्यांना घराघरात ओळख मिळवून दिली आणि मराठी टीव्ही क्षेत्रात प्रमुख चेहरा बनवले. शिवानी यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1995 रोजी मुंबईत झाला, एका साध्या मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात, जिथे त्यांच्या तुला राशीच्या संतुलित आणि कलात्मक व्यक्तिमत्वाला मुंबईच्या सांस्कृतिक वातावरणाने बहर आणला. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची गोडी लागली. शाळा कॉलेजमधील एकांकिका आणि स्थानिक नाट्यस्पर्धांमधून त्यांनी पुरस्कार जिंकले आणि मुंबईच्या एका प्रसिद्ध महाविद्यालयात कला साहित्याच्या आधाराने पदवी मिळवली. त्यांचे कुटुंब, ज्यात वडिलांची साधी नोकरी आणि आईचे घर सांभाळणे यांचा समावेश आहे, त्यांनी त्यांच्या स्वप्नांना नेहमीच पाठिंबा दिला, ज्यामुळे त्यांना स्वावलंबी आणि आत्मविश्वासपूर्ण बनण्यास प्रोत्साहन मिळाले. मुंबईच्या लालबागच्या गणेशोत्सवासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी त्यांची कलात्मक रुची वाढवली आणि त्यांनी एका मुलाखतीत सांगितले, "अभिनय ही माझी पहिली प्रेम आहे, जी लहानपणापासूनच माझ्या मनात घर केली." त्यांचे शारीरिक वैशिष्ट्ये, 5 फूट 4 इंच उंची, 50 किलो वजन आणि सहज सुंदर चेहरा यांनी त्यांच्या उत्साही व्यक्तिमत्वाला पूरकता दिली. मराठी रंगभूमीवर त्यांनी मातृक, रंगबारी, आता कंस करू, सुफरचंद, मॅट्रिक आणि अखंड 2017 सारख्या वैविध्यपूर्ण नाटकांमधून सामाजिक, भावपूर्ण आणि विनोदी भूमिका साकारल्या, ज्यात मातृकमधील आईच्या भूमिकेने आणि मॅट्रिकमधील जटिल विद्यार्थिनीच्या भूमिकेने विशेष प्रशंसा मिळवली. रंगभूमीवरील या प्रवासात त्यांनी स्वप्नील जोशी, सचिन खेडेकर यांसारख्या दिग्गजांसोबत काम केले आणि स्थानिक तसेच राज्यस्तरीय नाट्यस्पर्धांमधून ट्रॉफी मिळवल्या, ज्याने त्यांना चित्रपट आणि टीव्हीकडे वळण्याचा आत्मविश्वास दिला. 2007मध्ये सलाम बच्चे या चित्रपटात बालकलाकार म्हणून पदार्पण केल्यानंतर त्यांनी काही मराठी चित्रपटांमध्ये सहाय्यक भूमिका केल्या, पण खरी ओळख अप्पी आमची कलेक्टर मालिकेने मिळवली, जिथे त्यांनी अपर्णा सुरेश माने म्हणजे अप्पी ही महत्वाकांक्षी, गरिबीवर मात करणारी कलेक्टर बनणारी मुलगी इतकी जिवंत साकारली की प्रेक्षकांनी त्यांना अप्पी दिदी म्हणून स्वीकारलं. या मालिकेने, ज्याचे दिग्दर्शन श्वेता शिंदे आणि संजय खांबे यांनी केले आणि रोहित परशुराम म्हणजे अर्जुन आणि साईराज केंद्रे म्हणजे अमोल यांच्यासोबतच्या केमिस्ट्रीने प्रेक्षकांना बांधून ठेवलं, 2024चा झी मराठी उत्सव नात्यांचा पॉप्युलर अभिनेत्री पुरस्कार मिळवला.
शिवानीनी फेब्रुवारी 2025च्या मुलाखतीत सांगितले, "अप्पी ही मीच आहे, एक सामान्य मुलगीची स्वप्ने पूर्ण करते." 2024च्या झी मराठी अवॉर्ड्समधील "Because why not celebs prank" आणि क्रिंग अँड क्यूट इंटरव्ह्यूमधील त्यांची विनोदी बाजू प्रेक्षकांना आवडली. वैयक्तिक जीवनात 2023मध्ये स्वतःच्या कमाईतून कार खरेदी करून त्यांनी स्वावलंबन दाखवले आणि 2025मध्ये अमित रेखी म्हणजे स्टार प्रवाह अभिनेता यांच्यासोबत साखरपुडा झाला, ज्याने चाहत्यांना आनंद दिला. त्यांचे इंस्टाग्राम @ShivaniNaikOfficialवर 68,000 फॉलोवर आणि 508 पोस्ट आहेत, ज्यामध्ये त्या मालिकेचे अपडेट्स आणि वैयक्तिक क्षण शेअर करतात. तसेच IMDb आणि एक्सवरही त्यांची उपस्थिती आहे. भविष्यात त्या चित्रपट आणि नव्या मालिकांमध्ये दिसण्याची शक्यता आहे आणि लग्नानंतरही करिअर सुरू ठेवतील. शिवानी नाईक यांचे मराठी मनोरंजन क्षेत्रातील योगदान हे प्रेरणादायी आहे. अप्पीसारख्या भूमिकेने ग्रामीण महिलांना स्वप्ने पाहण्याचे बळ दिले आणि मराठी रंगभूमीवरील त्यांच्या वैविध्यपूर्ण भूमिकांनी सामाजिक मुद्द्यांना हाताळत नव्या पिढीला प्रोत्साहन दिले. त्यामुळे त्या मराठी मनोरंजन क्षेत्रातील नव्या पिढीचे प्रतीक बनल्या.